Hello everyone, welcome back to my new blog video. तर मित्रांनो, आपण आलेलो आज APMC market इथे, APMC market Vashi येथे. तर स्टेशनवरनं तुम्हाला तुर्भेवरनं ना 10 रुपये फक्त शेअर ऑटो घेते APMC मार्केटला पोहोचवण्यासाठी. तर इथे आपण आहे ना मसाल्याचा रेट विचारणार आहोत. मिरची मसाला वगैरे जेवढा आहे ना मसाला मार्केट आहे. तर इथे स्वस्तिक फूड प्रोडक्शन म्हणून आहे, HARIOM सेल्स म्हणून. तर त्यांच्याकडे आपण जाणार आहे. तिथे भरपूर स्वस्तात आणि होलसेलमध्ये मसाले तुम्हाला भेटतील. तर व्हिडिओ असाच कंटिन्यू करा मित्रांनो, स्किप करू नका. व्हिडिओवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला स्टार्ट करूया व्हिडिओ. हे बघा मित्रांनो, स्वस्तिक फूड प्रोडक्ट्स आणि HARIOM सेल्स म्हणून आहे ते. तर बघूया आपण इथे काय काय रेट आहेत ते. हे बघा दादा आहेत. दादा नमस्कार. दादा नाम क्या है आपका?
भावेश भानुशाली.
भावेश भानुशाली. तो दादा ये दुकान मार्केट का कभी से कभी तक रहता है?
सुबह 10 से 8 बजे तक,
शाम को 8 बजे तक. और 12 ही महीना खुला रहता है कि संडे बंद रहता है ना?
संडे क्लोज है?
संडेला बंद असतं मित्रांनो. तर चला यांच्याकडनं जाणून घेऊया मिरचीचा काय काय भाव आहे आणि मसाला काय काय भाव आहे. तो दादा दिखाओगे क्या आप हमको मिर्ची क्या क्या रेट है? ये मिर्ची है, ये कौन सा मिर्ची है दादा?
पांडी मिर्ची.
हाँ,
गुंटूर है, गुंटूर.
गुंटूर मिर्ची है. ये कैसा केजी है?
160.
तो कितना केजी लेना पड़ता है आपके इधर?
10, 20, 50 किलो.
10 किलोच्या वरती घ्यायला लागतं मित्रांनो. 160 रुपये रेट आहे याचा. 10 किलोच्या वर घ्यायला लागतं कारण की हे होलसेल मार्केट आहे मित्रांनो. और ये वाला कौन सा है? लौंगी है ना? लौंगी का क्या रेट है दादा?
200 रुपये.
200 रुपये किलो आहे. कमीत कमी 10 किलो घ्यायला लागेल. लवंगी मिरची आहे मित्रांनो. और ये वाला काश्मीरी मिरची आहे मित्रांनो.
काश्मीरी.
ते क्या रेट आहे दादा?
280.
280 रुपये काश्मीरी मिरची. 10 किलो घ्यायला लागेल कमीत कमी. 1-2 किलो भेटत नाही मित्रांनो. और ये वाला बेडकी मिरची आहे.
बेडकी.
म्हणजे बेडकी हे नया आहे की जुना आहे?
नया नया.
नया, हे पूर्ण नवीनच माल आलेला आहे मित्रांनो. तर इसका क्या रेट है बेडकी का?
180.
180, 180 रुपये, 180 रुपये 1 किलो आहे. तर 10 किलो घ्यायला लागेल तुम्हाला. और क्या क्या है दादा मसाले में आपके इधर?
मसाले सब है अपने पास.
पूरा पूरा आइटम मिलेगा. दिखाओगे क्या क्या है? तो हे बघा मिरी आहे मित्रांनो. ये क्या मिरी ना? मिरी कैसा रेट है?
780.
ये 680. ये वाला 720.
720.
ये वाला 800.
800.
ये वाला तो ये कितना केजी लेना पड़ेगा कम से कम?
820.
हाँ,
5, 10, 20.
5-10 किलो. 5 किलोच्या वरती घ्यायला लागेल मित्रांनो. और लवंग कैसा है ये?
800 रुपये.
800 रुपये लवंग आहे मित्रांनो. और ये वाला 840 रुपये लवंग आहे.
840.
ही 880 आहे.
880.
ही वाली 920 रुपये. हे पण 5 किलो कमीत कमी घ्यायला लागेल मित्रांनो. हे बघा ही मोठी इलायची आहे मित्रांनो. हे मोठे बडा इलायची काय काय रेट आहे?
1900.
1900 रुपये. ये वाला?
1950.
1950 आहे. और ये वाला?
2050.
2050 आहे. आणि ही वाली?
2100.
ये कितना कम से कम लेना पड़ेगा?
2, 5, 10 किलो.
हे भी 2-2 किलोच्या वर घेऊ शकता इलायची तुम्ही. हे बघ, जायपत्री आहे मित्रांनो. हे कैसा किलो आहे?
1250.
1250 रुपये. आणि ये वाला?
1300.
हे 1300 आहे. हे वाला 1600 आणि ही वाली?
2200.
2200. चार प्रकारचे क्वालिटी आहे तुम्हाला इथे मित्रांनो. हे कितना किलो लेना पड़ेगा?
2, 5 किलो, 5, 2.
1 किलोच्या वरती घेऊ शकता तुम्ही. हे म्हणजे एक कमी लागतं ना, म्हणून 1-1 किलो घेऊ शकता. तेव्हा मित्रांनो, दालचिनीचे चार आयटम आहेत, पाच आयटम आहेत इथे. तो इनका क्या भाव है दादा? इसका क्या रेट है?
220.
220 रुपये किलो आहे मित्रांनो. और ये वाला?
260.
260 रुपये किलो है.
260, ये 280.
ये 280 रुपये किलो है. और ये वाला?
440.
440 रुपये किलो है. इसमें भी 1-1 किलो ले सकते हैं ना? 1-1 किलो घेऊ शकता तुम्ही. तेव्हा मित्रांनो, चक्री फूल आहे तिथे. चार आयटम आहेत चक्री फूलमध्ये. हे कितने का आहे दादा?
260.
हे तुकडा आहे चक्री फूलचा, 260 रुपये किलो आहे. हे अख्खे आहेत.
400 रुपये.
400 रुपये किलो आहे. हा वाला?
400.
480 रुपये किलो आहे. आणि हा वाला?
700 रुपये.
600 रुपये किलो आहे मित्रांनो. हे पण 1 किलो ले सकते ना? कम से कम, कमीत कमी 1 किलो घ्यायला लागेल. हे बघा, मेथी आहे मित्रांनो इथे. मेथीचा पण भाव विचारूया आपण काय आहे ते. दादा, मेथी कैसा किलो है?
80 रुपये, 80.
ये कितना लेना पड़ेगा कम से कम?
5-10 किलो.
5-10 किलो, 5 किलोच्या वर घ्यायला लागेल मेथी. 80 रुपये किलो आहे. ये वाला कोणता आहे?
100 रुपये.
हे 100 रुपये किलो आहे. और इथं राई आहे मित्रांनो. राई कैसा किलो है?
80 रुपये.
ये भी 5 किलो लेना पड़ेगा ना? राई कितना किलो लेना पड़ेगा?
5-10 किलो लेना.
5 किलो कमीत कमी घ्यायला लागेल मित्रांनो. हे कितना रुपये किलो आहे?
ये 90 रुपये किलो.
90 रुपये राई आहे मित्रांनो. 5 किलो घ्यायला लागेल कमीत कमी. हे बघ, इथे जिरा आहे मित्रांनो. जिरा कैसा आहे दादा?
250.
250 रुपये. ही जिराची क्वालिटी एकदम छान क्वालिटी आहे मित्रांनो. और ये वाला?
260.
ही 260 आहे. ही वाली?
270.
270 आहे. आणि ही बारीक जी आहे?
सहा जिरा आहे.
ही सहा जिरा आहे मित्रांनो. हे कैसा किलो आहे?
920.
920 रुपये किलो आहे. कमीत कमी 1 किलो त्यावरती घ्यायला लागेल ना? 1 किलो के वर घ्यायला लागेल मित्रांनो. हे बघा, धने पण आहेत मित्रांनो. धन्याचं काय रेट आहे?
100 रुपये.
100 रुपये किलो आहे मित्रांनो धना. आणि हा वाला?
120.
120 रुपये किलो आहे मित्रांनो.
140.
140 रुपये किलो आहे आतना. आणि हा वाला?
180.
180 रुपये किलो आहे मित्रांनो. चार आयटम, चार क्वालिटी आहे त्यांच्याकडे. कमीत कमी 2 किलोच्या वर घ्यायला लागेल धने तुम्हाला. जायफळ आहे. जायफळ कसे दिलं दादा?
820.
820 रुपये किलो आहे जायफळ मित्रांनो. आणि हा एक आयटम आहे जायफळाचा. हे कितना? हे 920 रुपये आहे.
मित्रांनो, हे बघा, खसखस आहे. दादा, मग खसखस कसा किलो आहे?
1250.
1250 आहे. आणि हवाला?
1300.
1300. हे किती किलो घ्यायला लागेल?
1, 2, 5.
एक 1 किलोच्या वरती घ्यायला लागेल मित्रांनो. 1200 आणि हा 1300 ना? हा 1250 आहे मित्रांनो आणि हा 1350 आहे. पण कमी जास्त करून देणार. तुम्ही आले तर जास्त अगर घेतला ना काय माल, तर जास्त घेतल्यावर तुम्हाला ना होलसेलमध्ये कमी करून देतात. तर चला, अजून काय आयटम बघूया. हे काय दादा? त्रिफळा आहे. त्रिफळा कशी किलो आहे?
360 रुपये.
360 रुपये किलो आहे मित्रांनो. आणि हा?
हे कापूर चिनी.
कापूर चिनी आहे. हे कशी आहे?
1300 रुपये.
1300 रुपये किलो आहे. ही?
नागकेशर.
काय?
नागकेशर.
नागकेसर आहे. बघा मित्रांनो, मी पण फर्स्ट टाइम ऐकतोय सगळं, मी बघितलं पण नाही आहे.
1850.
हे कशी किलो आहे?
1850.
1850 किलो आहे. आणि हे?
पत्थर फुल आहे.
पत्थर फुल आहे. कसं किलो आहे?
440.
440 किलो आहे. एक एक किलो तुम्ही घेऊ शकता, अर्धा किलो, 1 किलो पण येऊन घेऊ शकता. मित्रांनो, सुंठ आहे तिथे. सुंठ कसं आहे?
360 रुपये.
360 रुपये किलो आहे सुंठ. आणि हे काय क्वालिटी आहे त्यांच्यामध्ये? 300-400 रुपये किलोची क्वालिटी आहे. आणि ही वाली?
300 रुपये.
ही 300 रुपये. तीन क्वालिटी आहेत मित्रांनो. तुम्हाला कमीत कमी 2 किलोच्या वरती घ्यायला लागेल माल. हे बघा मित्रांनो, तीळ आहे. ही तीळ एक ऐसा किलो आहे तीळ?
150 रुपये, 150.
150 रुपये किलो आहे मित्रांनो. एकदम छान क्वालिटी आहे. आणि हे व्हाईट कलरची आहे एकदम. 180 रुपये किलो आहे. कमीत कमी 2 किलो घ्यायला लागेल मित्रांनो तुम्हाला. हे बघा मित्रांनो, सोप आहे. सोप कैसा किलो दे रहे हो? 100 रुपये किलो आहे ही सोप. और ये वाला? 160 रुपये. 100 रुपये, 160 रुपये. आणि ही वाली? 200 रुपये किलो आहे. आणि ही वाली? 350 रुपये. ही चांगली क्वालिटी आहे, एकदम बेस्ट क्वालिटी आहे, स्पेशल क्वालिटीची आहे मित्रांनो. 350 रुपये ना, 350 रुपये भाव आहे याचा. मित्रांनो, हळद पण आहे. तीन क्वालिटीची हळद आहे तिथे. हे कोणत्या क्वालिटी का हळद आहे?
गट्टा हल्दी, गट्टा.
गट्टा हळद आहे. हे कैसा किलो आहे?
220.
220 रुपये किलो आहे गट्टा हळद. और ये वाला? सेलम हल्दी, सेलम हळद आहे मित्रांनो. हे कैसा किलो आहे? 240. आणि ये वाली? हे पण सेलम आहे ना? 200 रुपये. ही 200 रुपये आहे. मिरची आहे, कशी आहे? 800 रुपये किलो आहे मित्रांनो संकेश्वर. आणि ही वाली संकेश्वरच आहे का ही पण? ही पूर्ण संकेश्वर. ही कुठली? लवंगी आहे ना? ही कशी आहे? 165 रुपये किलो आहे मित्रांनो. ही वाली कोणती आहे? बोर मिरची आहे. ही कशी किलो? 400 रुपये. ही वाली, ही कुठली आहे?
भांडी ही कशी किलो आहे?
135.
135 रुपये. आणि ही बेडकी कशी आहे?
ब्याडगी. 180.
180 रुपये किलो आहे बघा मित्रांनो बेडकी मिरची. आणि काश्मीरी कशी दिली? ही काश्मीरी आहे ना? ही बेडकी आहे ना?
काश्मीरी.
ही कशी किलो आहे? 300 रुपये किलो आहे बघा मित्रांनो, काश्मीरी मिरची आहे. हे बघा, पूर्ण मोठं मार्केट आहे, होलसेल आहे पूर्ण तुम्हाला. तेजपत्ता आहे इथे. हे तेजपत्ता कैसा किलो आहे काका? 250. 250 रुपये किलो आहे तेजपत्ता. खूप मोठं दुकान आहे मित्रांनो. हे बघा, पूर्ण मोठं दुकान आहे. तर विचारूया दादांना. दादा, दादा, कोई ऑनलाइन मंगाएगा तो आप भेजते हो क्या?
ऑनलाइन नहीं भेजते.
ऑनलाइन नहीं ना. तो दुकान का नाम क्या है आपका?
HARIOM सेल्स.
और नंबर?
D63, APMC masala market.
और आपका मोबाइल नंबर दे सकते हो?
9930783131.
धन्यवाद दादा, इतना जानकारी देने के लिए बहुत बहुत शुक्रिया. तेव्हा मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे. काय काय आयटम आणि काय काय किलोवर तुम्हाला भेटतात ना, ते सगळं होलसेलमध्ये दाखवलं आहे. तरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जावा. तर चला, भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.